हक्काची या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे श्रीमंत गंगामई गर्ल्स हायस्कूल मध्ये मिशन झिरो ड्रग कार्यशाळा संपन्न इतरकरजी गावबाग पोलीस ठाणे यांच्या वतीने व लायन्स क्लब रामबाबू शर्मा चॅरिटेबल ट्रस्ट व मराठा आरक्षण संघर्ष समिती यांच्या सहकार्याने कोल्हापूर पोलीस विभागामार्फत सुरू असलेल्या मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत येथील श्रीमंत गंगामई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी कार्यशाळा संपन्न झाली यावेळी प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्त्या व कवियत्री मान्य सौ वैशालीताई नाईकवडे यांनी विद्यार्थिनींना या उपक्रमाचे मुलींच्या दृष्टिकोनातून असलेले महत्व तसेच शालेय वयात घ्यावयाची दक्षता स्पष्ट केली प्रमुख पाहुणे गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मान्य श्री गोविंद कोळेकर यांनी आपल्या मनोगतातून जिल्हा पोलीस प्रमुख मान्य श्री योगेश कुमार गुप्ता यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्तीसाठी अंमली पदार्थ सेवन विरोधी सुरुवात केलेल्या या अभियानाचे शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी महत्व हो त्यांचे दुष्परिणाम व सजगता याविषयी मार्गदर्शन केले त्यांनी विद्यार्थिनीना स्वतः वाईट व्यसनापासून दूर राहून आपल्या कुटुंबातील व समाजातील व्यक्तींना यापासून कसे दूर ठेवता येईल याचे सहज आणि सोप्या उदाहरणातून स्पष्ट केले यावेळी निर्भया पथकाच्या वेदिका पाटील व महादेवी पुजारी यांनी मुली व महिलांसाठी निर्भया पथकाच्या वतीने करत असलेल्या कामाचे त्यांच्यासाठी असलेल्या कायद्यातील सुरक्षिततेचे पॉवर द्वारे सादरीकरण केले त्यांनी मुलींशी संवाद साधत त्यांच्या शंकांचे निरसन केले आपल्या अध्यक्षीय मनोगतात प्रशालेच्या मुख्याध्यापिका मान्य सो एस काजी मॅडम यांनी विद्यार्थिनींना व्यसन म्हणजे काय त्या विरोधात विद्यार्थिनींची भूमिका व जबाबदारी काय असावी हे सांगून पोलीस दलाच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या प्रारंभी स्वागत व पर्यवेक्षिका व्ही एस लोटके मॅडम यांनी केले मान्यवरांचा स्वागत व सत्कार सत्कारच्या वतीने करण्यात आला यावेळी लायन्स क्लब चे अध्यक्ष मान्य श्री संदीप सुतारो प्रशासक मान्य श्री लिंगराज सुरे यांनी लायन्स क्लब व सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला आभार पर्यवेक्षक श्री एस एस कोळी यांनी मांडले तर सूत्र संचालन सौ आर एस रॉड्रिक यांनी केले कार्यक्रमात गावभागचे के पोलीस कॉन्स्टेबल विजय माळुंकर त्रिवेणी कोहाडे निर्भयाचे विजय मगदुम असिफ सिराजभाई सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन शिरगावे तसेच विद्यार्थिनी शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित ना मी भेटलेले आहे पण त्या विद्यार्थी कधी काही आम्ही या ठिकाणी होतो ज्यावेळेस तुमच्या वयात होतो की आम्ही कुठल्याही प्रकारे डायरेक्ट या ठिकाणी या स्टेज वरती आलेलो नाही कधी <णगी> काळी आम्ही खाली बसलेलो होतो आणि त्याच रूपांतर या ठिकाणी आज योग्य शिक्षक आणि माझं सांगायचं तात्पर्य माझ्याविषयी सांगायचं म्हणजे मी कुठल्याही प्रकारचं कुठलंही व्यसन करत नाही कार्यशाळा आयोजित केलेली आहे या कार्यशाळेसाठी व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे का प्रमुख अतिथी माननीय पोलीस उपनिरीक्षक गाबा पोलीस ठाणे गोविंदा कोळेकर